रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गट पिंपरी चिंचवड शहर कार्यकारिणी बरखास्त करण्यावरती शिक्कामोर्तब, एकशे छत्तीस कार्यकर्ते बैठकीस उपस्थित. पुणे जिल्हा पिंपरी चिंचवड शहर दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी अजंठानगर, चिंचवड, पुणे एकोणीस येथे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गट पिंपरी चिंचवड शहर यांची जुनी कार्यकारिणी बरखास्त करण्यासाठी बैठक घेण्यात आली. यावेळी सर्व नेते, कार्यकर्ते, पदाधिकारी यांची संयुक्त बैठक घेण्यात आली. यावेळी शहराध्यक्ष व कार्यकारिणी बरखास्त करण्याचा ठराव एकमताने पास करण्यात आला. कारण एक व्यक्ती एक पद. सदर बैठकीस महाराष्ट्र प्रदेश, पश्चिम महाराष्ट्र व शहरातील ज्येष्ठ व श्रेष्ठ कार्यकर्ते यांच्या उपस्थितीमध्ये बैठक संपन्न होऊन बैठकीस उपस्थित कार्यकर्त्यांनी नवीन शहराध्यक्ष व कार्यकारिणी निवडण्याचे अधिकार माननीय बाळासाहेब भागवत व माननीय अजिज शेख व प महानेते यांना देण्यात आले. MaharashtraLokNews साठी मुख्य कार्यकारी संपादक अभिजित सिद्धार्थ चव्हाण.